आपण आता सुकळी ग्रामपंचायत कार्यालयाच्या क्षेत्रात आलेलो आहोत. आपल्यासोबत सुकळी गावचे प्रगतशील कास्तकार आहेत.
माझे नाव भागवत विठ्ठल कानडे. ग गट नंबर एकशे एकाहत्तरमध्ये मी माझे क्षेत्र एक हेक्टर एक्क्याण्णव आर असून मी माझ्या क्षेत्रामध्ये जवळपास पाच बाय पाचचे पाच गड्डे करून ते पूर्णपणे त्याच्यामध्ये टोळ टाकून आता ते लेवल केलेले आहेत. त्याच्यामुळे जास्त जर पाणी झालं तर पाण्याचा निचरा होऊन ते त्या प चिवट जमिनीला फायदा होईल आणि
म्हणजे तुम्हाला महत्व कळालं है ना, म्हणून तुम्ही केले.
हो आणि आणि या हो.
इतरांना अजून महत्व कळायचं आहे. आता महत्व कळण्यासाठी काय करावं लागेल?
महत्व करण्यासाठी म्हणजे त्याले स- आपले स्वतःहून त- मार्गदर्शन तर भेटलेलंच आहे, पण ते अनुभव तर स्वतःवरून घ्यावाच लागेल.
बरोबर आहे. म्हणजे आता तुम्ही तुमच्या शेतामध्ये केले, तुमच्या भावाच्या शेतामध्ये पण केले, म्हणजे तुम्ही टोटल परिवारामध्ये जवळपास अकरा अकरा केले, म्हणजे तुमचं तुमच्या भावाचं आणि हे.
ते ते हा हा आ- आणि हा. अकरा हो अकरा गड्डे घे. हो.
आता हे केल्यानंतर आता बाजूच्या शेतकऱ्यांना तुमचं सांगणं काम आहे. म्हणजे तुम्हाला तर पटलं म्हणून तुम्ही केले, नाही तर तुम्हाला जर समजलं म्हणजे जर याचं महत्व नसतं पटलं तर तुम्ही केले नसते.
हो मा हो हो केलं केलं. केलेच ना, बरोबर.
म्हणजे तुम्हाला हंड्रेड पर्सेंट खात्री आली, तुम्हाला आली म्हणून आता तुम्ही इतर शेतकऱ्यांना सांगणं तुमचं काम आहे.
हो.
आता तुम्ही जर इतरांना त्या कॉन्फिडन्सनं सांगितलं तुमच्या गावात सगळीकडे होते. आणि हे एका दोघांना करून फायदा नाही, हे जर मोठ्या प्रमाणात झाले तर हे पाणी मोठ्या प्रमाणात मुरून येतं आणि सगळ्यांना फायदा होतो.
नाही सर.
खूप छान.
ठीक आहे, धन्यवाद.
चला,
आपल्यासोबत गावचे अ, ग्रामपंचायतचे सदस्य शेषरावजी खडसे आहेत. त्यांनी सुद्धा या गावामध्ये सभेमध्ये लोकांना उत्स्फूर्त घ्यायला सांगितलेलं आहे. त्यांना विनंती करतो की आणखीन थोडा प्रसार वाढवा, कारण की तुमच्या इथे जलताराची संख्या कमी आहे.
मी शेषराव खडसे, ग्रामपंचायत सदस्य. मी आम्ही प्रत्येक वेळी मिटिंगमध्ये मिटिंग घेतल्या, गावात म- याचं अं, म्हणजे माहिती दिली आणि स- ज्या शेतकऱ्यांना समजा खड्डे खतले तिथे आम्ही स्वतः जाऊन पाहतो आणि त्याला माहिती पण देतो आणि अ, बरेच शेतकरी करायच्या तयारीत आहेत. आतापर्यंत आम्ही आमच्या गावात पंचवीस ते तीस खड्डे घे केलेलेच आहे.
बर,
आमच्या ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्राम म, सेवक सगळे कृषी विभागाचे पूर्ण स- कर्मचारी पूर्ण वेळोवेळी आम्हाला सहकार्य करतात. त्या सहकार्यामुळे आम्ही कमीत कमी आमच्या गावात या एका महिन्यात शंभर खड्डे करून दाखवू अशी एक समजा आम्हाला गावी आहे.
वा, खूप छान. शुभेच्छा तुम्हाला.